मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेसह राज्यातील श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांसाठी प्रतिमहा अडीच हजार रुपये देण्याचा निर्णय काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आला. त्याच्या संदर्भात हा सविस्तर व्हिडिओ. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आणि माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांसाठी एक मोठं आंदोलन उभं करण्यात आलेलं होतं आणि राज्य सरकारच्या माध्यमातून त्याचा त्यांना शब्द देण्यात आलेला होता की दिव्यांग बांधवांना त्यांच्या मानधनात वाढ करण्यात येईल. आणि त्याच पार्श्वभूमीवरती काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून असा निर्णय घेण्यात आला आहे की दिव्यांग बांधवांच्या मानधनात वाढ आता या मंत्रिमंडळ निर्णयातून करण्यात आला आहे. पहिले या दिव्यांग बांधवांना महिन्याला दीड हजार रुपये मिळत होते. आता ते दीड हजारावरून त्याच्यामध्ये हजारची वाढ होऊन आता ते प्रति महिन्याला अडीच हजार रुपये मिळणार आहेत. ऑक्टोबर महिन्यापासून हे या लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे. तर ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.